हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मला नेहमी वाटतं बरं का, मी तुमच्यासोबत सकाळचं रुटीन शेअर करावं, पण ते पॉसिबलच होत नाही आहे. कारण की म्हणजे बरेच दिवस झाले यूट्यूबवरती व्हिडिओ टाकून आणि त्यात म्हणजे सकाळपासून कसं शूट करायचं, किती कोण करणार, बरेचसे प्रश्न असतात, प्रत्येकाला घाई असते आणि सकाळी 6 वाजल्यापासून तर पूर्ण दिवसाचं रुटीन शक्य नाही आहे. तर मी म्हटलं हाफ हाफमध्ये चालू करावं टाकायला, तर त्याच टाईप एक आहे. तर हे आर्यन स्कूलला गेल्याच्यानंतर पेंडिंग कामं असतात ना माझे, तर ते तुमच्यासोबत शेअर करते आज. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर, आणि शॉर्ट व्हिडिओज खूप सारे बनवलेले आहेत, तर तुम्ही ते पण चेक करू शकता. ते आवडत असेल त्या व्हिडिओना लाईक करा आणि परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा तुम्हाला अजून पुढचे व्हिडिओज बघायचे असतील तर. तर चला, तर आर्यन स्कूलला गेल्याच्यानंतर आहे ना, म्हणजे सकाळीच टिफिन असतं त्याचं, तर तेव्हाच माझा स्वयंपाक होऊन जातो. सकाळी 6 वाजल्यापासून उठते मी. सकाळी 6 वाजता उठल्यापासून थोडंफार व्यायाम करते. म्हणजे पहिलं माझं हे शेड्यूल नव्हतं बरं का खरं तर, आणि ना तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी चेंज केला, अशातला पण काही भाग नाही आहे. झालं असं की स्कूल चालू झाल्यापासून आहे ना, हे असं डेलीचं चालू झालं आहे. तर मी आर्यन गेल्याच्यानंतर आहे ना, हे सगळे कपडे जे कालचे होते ते मी दिवसभर तसेच ठेवते, कारण वेळच भेटत नाही त्याला घड्या वगैरे मारायला. तर मी ते सगळे आधी काढून घेतले, नंतर मग हॉल आवरायला घेतला. तर हॉलमध्ये बाकीचं सगळं सकाळी झाडून वगैरे झालंच होतं. पण झालं असं की आर्यनची मॅट असते ना, म्हणजे योगा मॅट, तो क्रिकेटच्या क्लासला वगैरे घेऊन जातो किंवा स्कूलमध्ये योगा डे असेल त्यावेळेसही त्याला लागते आणि मी पण यूज करते सकाळी. तर तीच फोल्ड करून ठेवली आणि सोफ्यावरती ना थोडंसं धूळ पण झाली होती आणि काहीतरी सांडलं होतं, त्याचे डाग पण होते, ते निघत नव्हते. तर मग म्हटलं चला आता हेच पण साफसफाई करून घेऊ. म्हणजे हे ना सकाळी होत नाही हो शक्य. सकाळचं म्हणजे कसं असतं, उठलं की मग माझा थोडाफार वेळ असतो व्यायामचा, कधी करते कधी नाही करत, म्हणजे असं करायला वेळ म्हणजे मनावरच घेतलं तरी होत नाही बरं का खरं तर बोलायचं बोलले तर. तर मग ते झाल्याच्यानंतर पाणी वगैरे ठेवते, बाकीचे सगळे घरं वगैरे झाडून घेते. घरं झाडायचे तर दिवसात 4-4 बाऱ्या झाडावं लागतात, खूप धूळ होती आणि रोडवर असल्यामुळं. आणि नंतर मग म्हटलं पाणी तापून झाल्याच्यानंतर बाकीचे भांडे वगैरे म्हणजे रात्री घासलेले असतात, कधी नाही घासत तर ते घासून घेते आणि सगळं खरकटं वगैरे काढून मग किचन क्लीन करून घेते. आणि मग सगळ्यात पहिले ना चहा लागतो, तर मग आधी ना सगळ्यात आधी आंघोळ झाली, ब्रश आणि आंघोळ म्हणजे दोन्ही संगच करून घेते. आणि नंतर लगेच माझं झालं झालंच पाठी लागोपाठ त्याला उठवते 7 वाजता. म्हणजे त्याला 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत निवांत आवरायला लागतं. त्यावेळेत त्याचं पूर्ण निवांत आवरतं. आणि रात्री कधी तो झोपायच्या आधी बॅग भरतो, कधी नाही भरत, असं होतं त्याचं. मग त्याला काय होतं, सकाळी वेळ भेटतो, मग एका तासामध्ये त्याचं सगळं उरकतं. तर मी इथले सोफ्याचे डाग वगैरे क्लीन करून घेतले आणि नंतर मग म्हटलं आता ह्याला तसंच सुकत ठेवावं आणि नंतर जेव्हा मला दुपारी वगैरे असं म्हण त्याच्यावरती ते सुकल्याच्या नंतर टाकून देईन. असं ओल्या फडक्याने कधीतरी आहे ना मी असं त्याची धूळ काढते, झटकून तर काढतेच मी, पण असं ओल्या फडक्याने काढलं ना की त्याची म्हणजे व्यवस्थित म्हणजे बरंचपैकी धूळ निघते. आणि त्याच्यामध्ये धूळ अशी होती की मला सवय आहे बरं का पायावरती म्हणजे पायाची घडी मारून सोफ्यावर बसायचं, असं खाली पाय सोडून मी कधीच बसत नाही कोणाच्या तिथं गेले ना.
तरच म्हणजे सोफ्यावर व्यवस्थित बसते, नाही तर माझ्या म्हणा आईच्या म्हणा सोफ्यावरती मला त्यावरती पाय घेऊन आणि मांडी घालून सोफ्यावर बसायची सवय, अशी मोकळे पाय खाली सोडून मी बसतच नाही. तर मग तेच म्हटलं तुमच्यासोबत असं सगळं शेअर करावं. हे बघा आता स्टँडला लावून असं व्हिडिओ बनायचं अवघड आहे जरा, कोणत्या कोणत्या अँगलनी शूट करावं लागतं हे सगळं, सगळे लोकं कसे करतात मला तर जमतच नाही बाबा. नंतर मग ते सोफ्याचं सगळं झालं, कपडे वगैरे घड्या घालून झाले. आणि आता बेडरूमचं बघा, जेव्हा पण त्याचा प्रोजेक्ट असतो काय असतं ना, तर ते कात्रणं सगळे ती उशाला असतात आमच्या. आणि रात्रीची पाण्याची बॉटल भरून तर अख्खी घेतो, असं वाटतं एक रात्रभर तेवढी पिऊन संपवल, पण नाही, अर्धीतली अर्धी तर वायाच घालतो. आणि असा टॅब त्यांनी स्कूलला जाताना चार्जिंगला लावला, बघितलं का, म्हणजे आल्यावर त्याला बघायला खूप अवघड आहे बाई त्याचं सांभाळणं. मग मी ते टॅब वगैरे सगळं काढून घेतलं आणि बेडशीट सगळं क्लीन केलं. आता बेडशीट तर रोज चेंज करायला लागली, पहिले मी 2-2 3-3 दिवसाला चेंज करत होते, आपण आता आहे ना रात्रीचं त्याचं जर काही प्रोजेक्ट वगैरे असलं ना, त्याची एवढी बारीक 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 कात्रणं असतात, एवढे एवढे तुकडे असतात ना याची तर कागदांची, की ते कणकण कणकण असतं त्याच्यावरती, कात्रीने छोट्यातलं छोटं पार्ट कट करत राहतो तो कागदाची. आणि बघा असं सगळा पसारा करून ठेवतो. लोकाला 2-2 मुलं आहेत, मला एकच मुलगा आहे, तर एवढा <laughs> बेकार मुलगा आहे माझा, कुठंच कुठं व्यवस्थित काही ठेवत नाही. पण हां, त्याला एक सवय आहे भिंतीवर वगैरे असं काही रेषा वडायच्या, घाण करायची, काय काय तसलं काहीच नाही. पहिल्यापासून छोटा होता तेव्हापासून आतापर्यंत नाही. फक्त जर प्रोजेक्ट वगैरे असलं ना, त्याचं ते प्रोजेक्ट राहतो बाजूला, ते छोटे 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 कागदाचे इतके तुकडे करून ठेवतो, बेडशीट अख्खं त्या तुकड्यांनीच भरतो कणकणाने. आणि धूळ पण होती थोडीशी. आणि ही उशीचे तुम्ही म्हणता ना की वेगळं वेगळं बेडशीट आणि ते खोळी कसल्या, तर तसं नाही आहे ते. असं झालं असं दोन्ही उशा असल्या ना की ते सेम जर कवर असेल ना त्याला उशीची तर कळत नाही आर्यनची कुठली माझी कुठली, मग प्रॉब्लेम होतो झोपताना, मग तो भांडतो माझ्याशी. म्हणून आम्ही असं वेगळं वेगळंच ठेवतो बाबा, कसं आहे भांडण्यापेक्षा. आणि अंगावर पांघरून घ्यायला तर भरपूर असतात, पण काय होतं की रात्री त्याला माझ्यासोबत एकाच पांघरून म्हणजे अंथरुणामध्ये झोपायची सवय, त्याला लहानपणापासून वेगळं झोपच वाटत नाही, तर त्याच्यासाठी एक. आणि मग पूर्ण हॉल तर झालाच होता क्लीन आणि पूर्ण बेडरूम पण क्लीन करून घेतली. आता हे रोज असतं बरं का, रोज, पण हे रोज शूट करायचं आहे ना मला तर शक्यच नाही बाबा. म्हणजे मी तुमच्यासोबत वेगळ्या वेगळ्या तरीकेने, म्हणजे जसं की आज मी तुमचं आर्यन स्कूलला गेल्याच्या नंतर 9 वाजल्यापासून ते 10:30 11पर्यंत मी तुमच्यासोबत आत्ताचं शेअर करू राहिले. मी तुम्हाला घड्याळामध्ये दाखवतेच, तुम्हाला दिसेलच, ते शेअर करते. आणि सकाळी झाडू वगैरे मारलेलाच असतो, पण आर्यन म्हणजे गेल्याच्या नंतर पण मी पूर्ण क्लीन करून घेते, म्हणजे दिवसभर कसं टेन्शन राहत नाही. तो 4ला आल्याच्या नंतर आहे ना सगळा परत पसारा होतो, मग संध्याकाळी परत ते आवरायचं. तर जे पण मी मगाशी जे पण कपड्याच्या घड्या घालून ठेवल्या होत्या ना, मग ते ज्याच्या त्याच्या याच्यात ठेवून दिलं. त्याचा कप्पा खाली माझ्या म्हणजे त्या याच्यामध्ये, खरं तर त्याच्यामध्ये काय म्हणतात आपला अंथरूण पांघरून ठेवतो आपण त्याच्यामध्ये, पण आम्ही त्याच्यात कपडे ठेवतो, कारण की कपाटात काय होतं माहिती आहे का, मग तिकडं फक्त माझ्या साड्या वगैरेच असतात, मी तिथं दुसऱ्याला जागा देत नाही. आणि इकडं अलीकडं माझे कपडे येतात जे पण नाही का, टॉप, गाऊन, पॅन्ट, जे पण असेल ना असं ड्रेस, पेटीकोट परकर वगैरे जे काय आहे ते सगळं त्या अलीकडच्या ट्रॉलीमध्ये असतं. आणि हे जे बेडशीट काढले ना, तर मी आज तर काय ते धुणार नाही बाबा, ते उद्या धुईल मी, ते बाजूला काढून ठेवते. कारण की झालं असं की ऑलरेडी एक बेडशीट धुवायला पेंडिंग, तर मग मी ते आधी धुणार. म्हणजे ऑलरेडी कपडे सगळे धुवून झालेले आहेत माझे, फक्त वाळू घालायचे तर. आणि असे सगळं क्लीन झालं. आणि जास्त बेडरूममध्ये काय पसारा नाही आहे, कारण मला आवडत नाही ना, झोपच येत नाही बेडरूममध्ये जास्त पसारा असला, असं दडपण येतं. तर म्हटलं चला तोंड धुवायचं होतं, पण बघितलं बेसिंग एवढं खराब आहे, आणि म्हटलं आधी पहिलं त्याला घासून काढते. मग बेसिंग क्लीन करून घेतलं, त्याला वेगळी अशी घासणी करून ठेवली मी. आणि त्यांनी आहे ना पटपट निघतं बरं का, नाही तर म्हणताना भांड्याची घासणी घेतली का काय, कमेंट लोकांना बोलायला तोंडाला हात नाही लावू शकत आपण व्हिडिओमधून तरी. तर त्यांना वाटायचं भांड्याची साबण घेतली काय आपण, भांड्याचीच घासणी घेतली की काय, तसं नाही आहे, तिथे वेगळीच आहे. म्हणजे जी पण मग नंतर जी भांड्याची ती रफ होती ना घासणी, तर ती वापरते मी नंतर, कारण की काय होतं ते फेकूनच देतो ना आपण, त्याच्यामुळे म्हटलं चला त्यांनी हे करून घसघस निघतं ना त्यांनी, म्हणून त्याच्यासाठी. मग कपडे धुवून झालीच होती, तर म्हटलं चला आता ते पटकन वाळू घालून घेऊ. आता काय झालं माहिती आहे का, आता हे व्हिडिओ रोज शूट करायला टायमिंगला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, तरी पण मी मागच्या पण व्हिडिओमध्ये बोलले की मी तुमच्यासाठी रोज व्हिडिओ टाकन, जसं मी बोलते तसं व्हायना झालं आहे. पण आता जे पण असेल ना ते सगळंच मला तर वाटतं काढायला पाहिजे रोजचं, म्हणजे रोजचं जरी सेम असलं ना तरी टाकणार आहे मी, कारण काय करणार रोज रोज कुठं कुठं फिरायला जाणार. मी तर रोज रोज फिरायला जात नाही, तेवढा वेळ पण नाही बाबा. मुलाचं स्कूल असतं, माझं पण काम असतं, आणि आता मला एक नवीनच काम लागलं. जेव्हा माझे 1000 सबस्क्रायबर होतील ना तेव्हा डिटेल मी तुमच्यासोबत छान असा व्हिडिओ शेअर करेन, तोपर्यंत नाही करणार बाबा. 1000 सबस्क्रायबर नाही झाले तर कमी आहेत सबस्क्रायबर. तर मग आता फ्रेश झाले, फ्रेश झाले की मग पटकन आहे ना आता साडी वगैरे नेसणार आहे. आणि मला आहे ना साडी म्हणजे मी जी साडी नेसते ती साडीवर म्हणजे व्हिडिओज काढतेच काढते, आणि रोजच साड्या मला नेसायला लागतात. आणि मी रोज म्हणजे सगळं आवरून कुठं जाते ते तुमच्यासोबत मी जेव्हा माझे 1000 सबस्क्रायबर होते तेव्हा डिटेलमध्ये तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. त्याच्यामुळं आता मी तुम्हाला नाही सांगू शकत की मी एवढं सकाळी सकाळी सगळं आवरून मग कुठं जाते काय हे नाही शेअर करू शकत. तर मग चला आता पूर्ण आवरून झाले, मस्त फ्रेश वगैरे झाले, बरं वाटतं जरा, फ्रेश वाटतं एकदम. कारण काय होतं सगळं जेवढं पण काम करतो ना तेव्हा तोंडावर इतकं ऑइल ऑइल साठतं. आणि मला माझा ऑइली स्किन आहे, त्याच्यामुळे इतकी मला सगळ्यात जास्त ऑइल येतं. मी ना दिवसभराची आहे ना 4-5च्या दरम्यान आहे माझ्या चेहऱ्यावर बघायला पाहिजे, बापरे एवढं ऑइल जमा होतं ना, एवढं ऑइल, असं वाटतं कसं काय होतं एवढं. आणि मला घाम पण खूप येतो. तर चला तर मग का आवरून घेते पुढचं. साडी वगैरे नेसली मस्त, आणि केस वगैरे आहे ना खाली सोडायची इच्छाच होत नाही आधी लगेच, कारण का तो खूप गरम होतं ना, आणि त्याच्यामुळं मग लास्टलाच असतं माझं केस वगैरे काय विंचरणं वगैरे किंवा त्याला काय हेअरस्टाईल द्यायची वगैरे, असं शक्यतो काही करा विंचरून झालं ना माझं ठरलेलं आहे वरती बांधायचं बाबा, कुणाला दाखवायचं नाही आपल्याला, फार गरम होतं. व्हिडिओपुरतं किंवा मग शॉर्ट व्हिडिओसाठीच मी फक्त खाली सोडते. आणि असं म्हणजे बॉडी लोशन आहे ना मी हाताला लावून घेते, कारण काय होतं माहिती का, माझ्या बांगड्या व्यवस्थित जात नाही आणि मग माझ्या हाताला आहे ना असं पांढरं पांढरं उठतं, आणि मग दिवसभर आहे ना असं ऑइली ऑइली राहतं आणि छान वाटतं जरा. आणि बांगड्या आहे ना सहज जातात, आणि ह्या नेहमीच्या बांगड्या आहेत. आणि आता मला जे व्हिडिओ काढायचे त्याच्यासाठी मला जो हे रेडी व्हायचं होतं, त्याच्यासाठी हे मंगळसूत्र घातलं. पण मी हे काय दिवसभर यूज नाही करणार आहे, मी दुसरं हे वालं सिम्पलवालं घालणार आहे, ते फक्त व्हिडिओसाठी आहे. आणि म्हणजे मला ना जे इन्स्टावरती व्हिडिओ जे बनवायचे असतात ना त्याच्यासाठी मी असंच रेडी होते. आणि जेव्हा बाहेर जाते ना तेव्हा मी सिम्पल असते, म्हणजे खूप असं काही नसतं. आणि सिंदूर बांगड्या हे तर डेलीच राहतं माझं. तर हे शॉर्ट मंगळसूत्र मी फक्त त्या एका व्हिडिओसाठी घातलं आहे, जे तुम्हाला दिसेलच यूट्यूबवर मी टाकलंच तो व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओसाठी असं मी आवरत असते, तयार होत असते. तर माझं पूर्ण रेडी झालं आहे. आणि आता आहे ना मग सकाळी जेव्हा चहा बिस्किट एखादा अर्ध खाल्लं तर खाते, आणि आर्यनच्यासोबत मी सकाळी जेव्हा चहा घेते ना त्याच्यानंतर मी काहीच खात नाही, नाश्ताच नाही करत. आणि हे बघा 10:30ला आर्यनला सोडल्यापासून 9 ते 10:30पर्यंत पूर्ण आवरलं आहे. आणि आज समोर बाजार भरला आहे, बाजार करायला तर बिलकुल वेळ नाही आणि तुमच्यासोबत शेअर करायला तर अजिबातच वेळ नाही आहे. आणि मी नंतरच बाजार करते, पाहिजे असेल तर 1-2 वस्तू म्हणजे घेते, म्हणजे नाही का, किंवा मग असतो तो एक दोन वाजेपर्यंत बाजार समोर असतो. तर हात वगैरे धुतले आणि आधी पाणी पिले, कारण की बराच वेळच आहे ना पाणीच नव्हते पिले मी. तर एक ग्लास पाणी पिले, छोटाच ग्लास आहे पण पिले. मला जास्त पाणी पण पेवत नाही, मी जास्त पाणी पित नाही. आणि जर पाणी प्यायचं असेल ना तर मला असं गोड काहीतरी खावं लागतं, तेव्हा मला ते एक तांब्याभर पाणी जातं, नाही तर तसं मला पाणीच प्यावलं जात नाही. तर मग आता सकाळी आर्यनला आहे ना म्हणजे वेगळं फर्स्ट टाईम वरण भात दिला आहे, कारण की काय होतं माहिती आहे का, भाजी पोळीच द्यायला लागते त्याला. आणि तो म्हणतो की मुलं सगळं वेगळं वेगळं आणतात बाहेरचं काय सँडविच वगैरे हे. आणि आम्हाला त्या दिवशी मीटिंगमध्ये सांगितलं असलं काय द्यायचं नाही, भाजी पोळी द्या, वरण भात द्या चालेल. तर मग मी तेच ध्यानात ठेवलं आणि म्हटलं त्याला मस्त असं डाळ भात द्यावं. तर आज काही चपाती भाजी बनवली नव्हती, डाळ भात बनवलं होतं, तर तेच मी खाणार आहे आणि पटकन आवरून जाणार आहे. तर कुठे जाणार आहे हे आपले 1000 सबस्क्रायबर झाल्यावर मी तुम्हाला सांगेन मी रोज कुठं जाते काय ते वगैरे. तर वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी ना लाईव्हचं चाललं होतं माझं करायचं, लाईव्ह घ्यायचं. तर नंतर मग मला घरातून परमिशन नाही ना, खूपच त्याचा गोंधळ उडाला की नको ते आपल्याला, मला करून नाही देते, तर मग मी कॅन्सल केलं. तर मग आता असेच व्हिडिओ टाकते, बघू वॉच टाईम कसा कवर होतो आहे वगैरे काय. सबस्क्रायबर पण वाढवायचे आहेत. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ खरंच आवडत असेल ना तर खरंच विनंती आहे माझी तुम्हाला की सबस्क्राईब करत जा, कमेंट करत जा. कशा पण कमेंट करा, म्हणजे खराब नका करू, अर्थातच खराब करू नका. चांगल्या कमेंट म्हणजे कसं काय चुकतं आहे, काय बोलण्यात चुकतं आहे का, किंवा मग काय काय तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे, दिवसभराचा व्हिडिओ किंवा काय, तर असं. तर चला तर मग आता डाळ भात खाऊन घेते. आणि मला एक बोलायचं होतं, अजून एक बोलायचं होतं की झालं असं की महालावर गेलेलाचा व्हिडिओ एवढा views आले नाही आहेत त्याला, त्याच्यामुळं मी परत 2-3 दिवस टाकलाच नाही व्हिडिओ. तर तुम्हाला तोही बघायचा असेल म्हणजे याच्या आधीचा longvideo तो पण बघा, त्याला पण छान छान कमेंट करा, कसं वाटलं सांगा. मैत्रिणीसोबत महालावर गेले होते तर त्याचा व्हिडिओ होता तो, त्याला काय पाहिजे असे views नाही आले, काय प्रॉब्लेम आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि अशी मी तोंड बांधून बाहेर पडते आणि कधीच ना बिना तोंड बांधल्यास कधीच कुठं बाहेर जात नाही बाबा. आणि त्या दिवशी महालावरती गेले होते बस.
फिरायला गेले ते म्हणून, नाही तर असं तोंड बांधल्याशिवाय मी तर बाहेर पडतच नाही. तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. मी लवकरच टाकल, म्हणजे उद्याचा शूट करेल आणि टाकल. तोपर्यंत मस्त राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Shri Swami Samarth सगळ्यांना परत एकदा बाय.